नमस्कार शेतकरी बंधवांनो, सोयाबीनच्या या तिसऱ्या फवारणीची आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तिसरी फवारणी कधी करायची आणि कोणती करायची हे थोडक्यात पाहू, लांबलचक व्हिडिओ न बनवता. तर 50 दिवसाच्या नंतर जवळपास 60 ते 65 दिवसापर्यंत तिसरी फवारणी आपण करू शकतो. सोयाबीनच्या अनेक प्रकारच्या जाती आहेत. जर लवकर पक्व होणाऱ्या जाती असतील तर आपण तिसरी फवारणी 65 दिवसाच्या लगबगीत 70 दिवसापर्यंत करू शकतो. जर एखादं सोयाबीन जास्त काळ लागणारा असेल आणि त्याला चौथी फवारणीही करणं आवश्यक आहे असं असेल तर मग आपण तिसरी फवारणी हे 65-70 दिवसापर्यंत, 55 ते 55 दिवसापर्यंत, 50 ते 55 दिवसापर्यंत आपण करू शकतो. आता या फवारणीमध्ये पाणी शुद्ध वापरा, बाकी कशी कशी फवारणी करायची ह्याची बहुतांशी आपल्याला माहिती आहेच, परंतु जे औषध वापरायचं आहे ते औषध मात्र आपण कुठलं वापरायचं ते सुद्धा पाहण्याचा प्रयत्न करू. आता ह्याच्यामध्ये क्लोरॅन्टोनिप्रोल हे जे घटक असलेलं कोराजन जे आहे ते कोराजन 6 मिली प्रतिपंपाला वापरायचं आहे. जर आपल्याला कोराजन वापरायचं नसेल तर आपण ॲम्प्लिगोसुद्धा वापरू शकतो, जे 10 मिली प्रतिपंप या प्रमाणामध्येच वापरायचं आहे. दोन्हीमध्ये घटक सेमच आहेत, ॲम्प्लिगो वापरा किंवा कोराजन वापरा. प्रतिपंपाला कोराजन 6 आणि ॲम्प्लिगो 10 या प्रमाणामध्ये वापरायचं आहे. जर शेंगा अवस्थेमध्ये शेंग पोसावी यासाठी आपल्याला 0050 हे विद्राव्य खतसुद्धा वापरलं पाहिजे आणि ते प्रति पंपाला 100 ग्रॅम या प्रमाणामध्ये ते वापरा. परत सांगतो, 0050 हे विद्राव्य खत 100 ग्रॅम प्रतिपंप या प्रमाणामध्ये वापरलं पाहिजे. तसेच शेंगावर जर ठिपके किंवा करपा रोग आहे असं आपल्याला दिसलं तर साप हे बुरशीनाशक 40 ग्रॅम प्रतिपंप या प्रमाणामध्ये वापरा किंवा सापच्या ऐवजी हरू हे बुरशीनाशक आपण 40 ग्रॅम प्रतिपंप या प्रमाणामध्ये वापरू शकतो. जर अशा पद्धतीने आपण तिसरी फवारणी घेतली तर सोयाबीनचं चांगल्या प्रकारचं उत्पादन आपल्याला मिळेल, किंबहुना तिसरी फवारणी करण्याचा जो काही रिझल्ट आपल्याला पाहिजे तो रिझल्टही आपणाला भेटेल. तर औषधं परत एक वेळेस कोराजन 6 मिली प्रतिपंप किंवा कोराजनच्या ठिकाणी ॲम्प्लिगो 10 मिली प्रतिपंप हे कीटकनाशक झालं. बुरशीनाशकमध्ये साप 40 ग्रॅम प्रतिपंप किंवा हरू 40 ग्रॅम प्रतिपंप हे बुरशीनाशक झालं आणि विद्राव्य खत म्हणून 0050 हे खत आपण अवश्य वापरावं. स्क्रीनवरती आपण जो व्हिडिओ पाहतोय, जे सोयाबीन पाहतोय, हे दुसऱ्या फवारणीच्या वेळचं व्हिडिओ शूटिंग आहे. आपण सोयाबीन फक्त दाखवण्याचा प्रयत्न करतो. यावेळेला शेंगा अवस्थेमध्ये आता शेतकऱ्यांची पिकं आहेत. तर लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.